गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे ही आमची भूमिकाच ठरलेली आहे.
वरती लोकसभेची निवडणूक येऊन टेपलेली आहे आणि माजी जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्षाचे ए.वाय पाटील साहेब यांच्या आम्ही आज भूमिका त्यांनी आज मांडली आमच्या चॅनेलतर्फे आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांना आपण जाणून घेणार आहोत की संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या या निर्णयाकडं त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने बघतात किंवा ए.वाय पाटील साहेब यांचे कार्यकर्ते त्यांना किती सपोर्ट करणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
माननीय ए.वाय पाटील साहेब यांनी जो घेतलेला निर्णय आहे, जो महाराजांना पाठिंबा द्यायचा आहे, तो अतिशय चांगला निर्णय आहे. आमच्या साहेबा नेत्यांच्या भवितव्याच्यासाठी घेतलेला निर्णय हा अतिशय चांगला आहे. आम्हाला तो पटलेला आहे. आम्ही ए.वाय साहेबांचे खंदे कार्यकर्ते असल्यामुळं आम्हाला चांगला जे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे, अगदी योग्य निर्णय आहे.
साहेबांनी अनेक नेते घडवलेत. त्यांच्या लहानपणापासून त्यांना मोठी पदं देण्यापर्यंत साहेबांनी काही नेते घडवलेत, काही कार्यकर्ते घडवलेत आणि ऐन ते वेळी ते त्यांना सोडून गेले. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
काय नाही, साहेबांनी सामान्य कार्यकर्त्याला न्याय दिलेला आहे, प्रत्येकाला पदं वगैरे दिलेले आहेत. त्यांनी ए.वाय साहेबांचा विश्वासघात केलेला आहे. त्यांना जनता माफ कधी करी करणार नाही.
कार्यकर्ते, मोठे मोठे कार्यकर्ते गेला, ए.वाय साहेब संपले असे म्हणणाऱ्यांना तुमचं काय प्रत्युत्तर असणार आहे?
काही नाही, जे कार्यकर्ते गेले त्याच्यापासून आम्ही दुरावा घेतला आहे आणि तरी पण ए.वाय साहेब ते संपत नाहीत. त्यांना नवीन कार्यकर्ते निर्माण केलेले आहेत आणि त्यामुळे ते आत्ता तालुक्याच्या वतीनं आणि आमच्या मतदारसंघाच्या वतीनं, राधानगरी आजरा भुदरगड मतदारसंघाच्या वतीनं आम्ही नवीन कार्यकर्ते घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि जनतेत त्यामुळे नवीन उठाव झालेला आहे आणि उद्या विधानसभेला असं हाय असंच वातावरण राहणार आहे. त्यामुळे आम्हाला भ्यायची गरजच नाही. कोण पुढं उमेदवार आहे आम्ही बघणारसुद्धा नाही.
कार्यकर्त्याला ताकद द्यायची ते फक्त ह्या जिल्ह्यातला एकमेव नेता राधान तालुक्याचे आमचे खंदे समर्थक ए.वाय पाटील साहेबांनीच हेच करू शकतात. ह्या जिल्ह्यात जे गेलेले आहेत ते काय आमच्या फरक पडलेला नाही, ती विश्वासघातकीच होती आमची. त्यामुळं इथून पुढं कुठल्याही प्रकारे आम्ही ताकदीने या इथून पुढं जनता गेल्यामुळे कार्यकर्ते जनता पेटून उठलेले आहे. त्यामुळे इथनं मागे जे होतं त्याच्यापेक्षा जास्त ताकद ए.वाय साहेबांना मिळालेली आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.